पैठण तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी जागतिक दिव्यांग दिन उत्साहात साजरा केला. पैठण शहरातील जिल्हा परिषद शाळा मुलांची यांनी रॅलीचे आयोजन करून कार्यक्रमाची विशेष अशी शोभा वाढवली. जिल्हा परिषद शाळा मुलांची यांनी जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून दिव्यांग बांधवांना गुलाबपुष्प देऊन प्रत्येकाचे मनोबल वाढवले. या नियोजनासाठी जिल्हा परिषद शाळा मुलांची मुख्याध्यापक श्री फैयाज शेख सर, राजेश पाखरे, हिवराळे सर, शमशेर पठाण सर यांनी विशेष असे परिश्रम घेतले. यानंतर सर्व दिव्यांग बांधवांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार अर्पण केला. पैठण शहरातील दिव्यांग बांधवांनी समाजात विशेष जनजागृती व्हावी म्हणून दिव्यांग बांधवांना विविध योजना तातडीने मिळाव्यात यासाठी पंचायत समिती पैठण व तहसील कार्यालय पैठण यांना एक निवेदन देऊन जागतिक दिव्यांग दिनाची आठवण करून दिली. यावेळी पैठण तालुका संघटन प्रमुख श्री बाबासाहेब पठाडे यांनी जागतिक दिव्यांग दिनाचे सर्व नियोजन केले. विष्णू सोनार, बाबासाहेब सिपनकर, काकासाहेब एरंडे, महिला दिव्यांग प्रमुख इंदू टकले, दिलीप चाटुपळे, महेश खराब, विठ्ठल गव्हाणे, कालू शेख, काकासाहेब कोहकडे, नंदुरबार थोरात, अनिल गरोटे, पंढरीनाथ आंधळे, सागर जिरे, नवनाथ वीर, राजेंद्र मिसाळ, संभाजी घुंगासे, शालेय शहा इत्यादी दिव्यांग बांधवांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी प्रतिष्ठान दिव्यांग संघटनेने पंचायत समिती व तहसील कार्यालय पैठण यांना विविध योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी दिव्यांग जागतिक दिनी जागृती करण्यासाठी निवेदन दिले. या नियोजनासाठी जिल्हा परिषद शाळा मुलांची मुख्याध्यापक फैयाज शेख सर, राजेश पाखरे, श्री हिवराळे, शमशेर पठाण यांनी विशेष असे परिश्रम घेत हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठान दिव्यांग संघटनेचे तालुका प्रमुख श्री बाबासाहेब पठाडे यांनी सर्व काही नियोजन केले. बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
सर्व माझ्या दिव्यांग बंधू भगिनींना दिव्यांगच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.